दरवर्षीप्रमाणे पत्रकार दिवसानिमित्त अमन इंग्लिश स्कूल वडाळी येथे नांदुरा शहर व तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अशरफी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष हाजी मुजम्मिल अली खान होते. सत्कार मूर्ती म्हणून शहरातील व तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव हजर होते. सत्कार समारंभाच्या अगोदर सर्व पत्रकार बांधवांनी विज्ञान प्रदर्शनीची पाहणी केली व नंतर क्रीडा उत्सवाचा लाभ घेतला. या पार्श्वभूमीवर मौलाना आझाद विचार मंचाच्या वतीने जिल्हास्तरावरील मलकापूर गेस्ट हाऊस, बुलढाणा पत्रकार भवन, Khamgaon स्थानिक वार्ताहर कार्यालयामध्ये तसेच जळगाव जामोद गेस्ट हाऊस, संग्रामपूर पत्रकार भवन, शेगाव गेस्ट हाऊस इत्यादी ठिकाणी पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. मागील महिन्यात 18 डिसेंबर रोजी बुलढाण्यामध्ये मौलाना आझाद विचार मंच यांच्या वतीने मुस्लिम समाजाला आरक्षण, शिक्षण, संरक्षण व अन्य मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाला यशस्वी करण्यामध्ये पूर्ण जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनी मोलाचं योगदान दिलं होतं. माध्यमांद्वारे धरणे आंदोलनाच्या मागण्या प्रशासन दरबारी पोचविण्यामध्ये यश मिळाले होते. म्हणून मौलाना आझाद विचार मंचाच्या वतीने जिल्हा स्तरावर पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये हाजी मुजम्मिल अली खान, बाबू जमादार, सय्यद इस्माईल, जमील खान, सय्यद अजीम, फरहान खान, सकलेन शाह, चांद ठेकेदार, अजहर देशमुख, मजहर खान इत्यादी उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.